हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत काळ्या वाटाण्याची आमटी. ही आमटी बनवताना आपण एक वाटण तयार करणार आहोत. या वाटणामुळे आमटी फार चविष्ट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी एक वाटी काळे वाटाणे घेतलेले आहेत आणि त्यांना रात्रभर भिजायला ठेवलेले होते. तुम्ही येथे बघू शकता हे भिजलेले वाटाणे आहेत आणि त्यांना मी चांगले रात्रभर भिजत ठेवले होते. आता आपण त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घेणार आहोत. येथे आपण वाटाणे आणि बटाटे शिजायला घालणार आहोत. हे वाटाणे आणि बटाटे शिजवण्यासाठी आपण येथे एक चमचा मीठसुद्धा घालणार आहोत आणि त्याला चांगले शिजवून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी येथे एक चमचा मीठ घातलेले आहे. साधारण शिजवण्यासाठी वीस तीस मिनिटे तरी येथे लागणार आहे. तुम्ही येथे बघू शकता काळे वाटाणे आणि बटाटे येथे चांगले शिजलेले आहेत. काळे वाटाणे शिजवताना गॅस मध्यम किंवा कमीच ठेवावा, ते वीस तीस मिनिटात चांगले शिजून निघतील. ही आमटी करण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत, त्याची तयारी करूयात. आता आपण वाटण तयार करूयात. त्यासाठी मी येथे एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये तेल घेऊन आपण येथे दोन चिरलेले कांदे घालून त्याला चांगले खरपूस होईपर्यंत तळणार आहोत. नंतर त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घालणार आहोत आणि कापलेले सुके खोबरे. तुम्ही बघू शकता येथे मी हिरव्या मिरच्या आणि सुके खोबरेसुद्धा घातलेले आहे आणि ते तेलात चांगले परतून घेत आहे. अशा प्रकारे कांदा, हिरव्या मिरच्या आणि सुके खोबरे हे चांगले परतून घ्यायचे आहे. त्यांना खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. नंतर मी यामध्ये आले लसूण पेस्ट घातलेली आहे. तुम्ही असेच लसूण किंवा आलेसुद्धा घालू शकता. मी येथे आले लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि त्यालासुद्धा चांगले तेलात तळून घेतलेले आहे. साधारण चार पाच मिनटं हे मिश्रण आपण चांगले तळून घेणार आहोत. नंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. हे सर्व आता आपण थंड होऊ द्यायचे आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचे वाटण करून घेणार आहोत. यामध्ये थोडेसे पाणी घालून आपण याचे वाटण करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता येथे मी मिक्सरमधून मिश्रण वाटून घेतलेले आहे. अशा प्रकारे याचे वाटण तयार करायचे आहे.
मिश्रणाचे वाटण असे झाले पाहिजे, तुम्ही बघू शकता. आता आपण फोडणीसाठी एक कढई घेणार आहोत आणि त्यामध्ये तेल घालून तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे घालणार आहोत. एक चमचा जिरे घालून ते चांगले तडतडल्यावर आपण यामध्ये एक किंवा दोन टमाटर घालून, चिरलेला टमाटर घालून तो या तेलामध्ये चांगला परतून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे चांगले दोन चिरलेले टमाटर घातलेले आहे आणि ते तेलात चांगले परतून घेत आहे. नंतर हे टमाटर गळल्यानंतर तेलात चांगले तळून झाल्यानंतर आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. या मसाल्यांमध्ये आपण हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर आणि थोडी आमचूर पावडरसुद्धा घालणार आहोत. हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर त्याला आपण एकत्र करून एकजीव करणार आहोत. आपण यामध्ये थोडा गरम मसालासुद्धा घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे मसाले घालत आहे. हे मसाले सर्व घालून झाल्यानंतर आपण त्याला चांगले एकत्र करून एकजीव करणार आहोत आणि त्याला चांगले तळून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मसाल्यांना चांगले तेल सुटलेले आहे, तुम्ही येथे बघू शकता. नंतर आपण यामध्ये शिजवलेले काळे वाटाणे आणि बटाटे घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे वाटाणे आणि बटाटे घातलेले आहेत आणि त्याला चांगले एकजीव केलेले आहे. नंतर यामध्ये आपण वाटण घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे वाटण घातलेले आहे. त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे सर्व एकत्र करून एकजीव करायचे आहे आणि तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, मसाले, वाटण आणि काळे वाटाणे आणि बटाटे एकत्र करून आपण याची मस्त अशी चविष्ट चवदार आमटी करणार आहोत. यामध्ये मी येथे वरून थोडा गरम मसाला घातलेला आहे, तुम्ही येथे बघू शकता. तुम्ही येथे गरम मसाल्याऐवजी चिकन मसालासुद्धा घालू शकता. आमटी फार छान होते, चवीला फार छान लागते. आता आपण याला चांगली उकळ येऊ देणार आहोत. साधारण वीस मिनिटे तरी आपण याला चांगले कडू देणार आहोत, याला चांगली उकळी येऊ देणार आहोत, म्हणजे ते चांगले शिजले जाईल. तुम्ही येथे बघू शकता, आमटीला चांगली उकळी आलेली आहे आणि आमटी खाण्यासाठी तयार आहे. अशी ही काळ्या वाटाण्याची आमटी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. फार छान लागते. अशी ही काळ्या वाटाण्याची चमचमीत आणि चविष्ट आमटीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye.
पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन.